ज्यावेळेस आम्ही सुरुवातीला या ठिकाणी आलो होतो पाहणी करण्यासाठी, त्यावेळेस ज्यावेळेस गावकऱ्यांना कळलं की आमच्या गावामध्ये साहित्य संमेलन होत आहे, त्यावेळेस त्यांचा खूप मोठा उत्साह पाहून दिसला आम्हाला आणि त्यांनी आम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलेलं आहे. त्याचबरोबर मराठवाडा साहित्य परिषद दर 2 वर्षांनी शहरी संमेलन पण घेत असते, त्याचं नाव आहे Ambajogai साहित्य संमेलन. अशा प्रकारे आम्ही ग्रामीण साहित्य संमेलन आणि शहरी साहित्य संमेलन घेत असतो. आज ग्रामीण साहित्य संमेलन घेण्यापाठीमागची भूमिका अशी आहे की ग्रामीण साहित्य म्हणजे काय किंवा ग्रामीण साहित्याची सुरुवात.